मुर्दाबाद मुर्दाबाद, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
ए मागे थोडं.
अरे धनंजय मुंडेचं करायचं काय? धनंजय मुंडेचं करायचं काय?
या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केलेली आहे. त्याबद्दल भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ यांच्या संदर्भात जे वक्तव्य केलेलं आहे त्यामुळे आम्ही लातूर शहर जिल्हा युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत.
आज काय केलंय?
आज या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं धनंजय मुंडे यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी दहन करण्यात आलेलं आहे आणि त्यांचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत. भारतीय जनता पार्टीचा.
त्या अर्थानं आज लोकशाहीमध्ये काळा दिवस पाळण्याची वेळ आहे. त्याचं कारण संसदीय कार्यप्रणालीमध्ये महाराष्ट्र राज्याच्या वरिष्ठ सभागृहाचं विरोधी पक्ष नेतेपद असलेल्या धनंजयजी मुंडे साहेबांनी जी अर्वाच्य भाषा देशाचे माननीय प्रधानमंत्री व राज्याचे मुख्यमंत्री यांच्याबद्दलची भाषा केल्याचं समाज माध्यमामध्ये जी त्यांची क्लिप फिरते, त्यांची ती भाषा ही लोकशाहीला मलिन करणारी असून वरिष्ठ सभागृहाच्या कामकाजाचा अनुभव असलेल्या एका नेत्यानं अशा प्रकारची असंसदीय भाषा करणं हे लोकशाहीला काळीमा फासणारं आहे आणि पुढं राजकारणात येणाऱ्या युवकांना ही दिशाभूल करणार आहे. म्हणून त्यांचा आज भारतीय जनता युवा मोर्चा लातूर शहराच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी केलेला आहे. सबंध लातूर शहरातल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा प्रतिनिधी निषेध आम्ही या ठिकाणी करीत आहोत.